लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात मोठमोठ्या नेत्यांकडून प्रचार सभा घेण्यात येत आहेत. आज अकोल्यामध्ये अनुप धोत्रेंच्या प्रचारासाठी केंद्रीय गृहमंत्री Amit Shaha आंची सभा पार पडणार आहे. दुपारी तीन वाजता ही सभा सुरू होणार होती, मात्र Amit Shaha आंची सभा पावसामुळे थोड्या उशिरानं सुरू होणार असल्याचं समजतंय. सभेसाठी कार्यकर्ते जमायला सुरुवात झाली आहे. तर बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची प्रचारसभा होणार आहे. मात्र बुलढाण्यातील खामगाव, शेगाव परिसरात देखील सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडत असल्यानं प्रचार सभेवर पावसाचं सावट दिसतंय. अवकाळी पावसामुळे अकोला आणि बुलढाण्यातील महायुतीच्या प्रचार सभांचं कसं नियोजन आता करण्यात आलंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण अकोल्यामध्ये जाऊया. उमेश अलोणे आपल्यासोबत आहे. उमेश, सध्या पावसाची काय परिस्थिती आहे? दुपारी तीन वाजता सभा सुरू होणार होती, परंतु चार वाजून गेलेले आहेत, अद्यापही पाऊस जो आहे तो सुरूच आहे का? सभेबद्दलचं पुढचं नियोजन नेमकं कसं असणार आहे?
दीपक, सध्या पाऊस जरी नसला तरी पावसाचं वातावरण परत झालेलं आहे. तासभरापूर्वी वातावरण जे आहे ते एकदम बदलून गेलं आणि पावसाचं वातावरण झालं होतं आणि काही प्रमाणात सभा ज्या ठिकाणी अकोला क्रिकेट क्लब ग्राउंडवर त्या ठिकाणी काही प्रमाणात पाऊस झाला, नंतर त्यानंतर ऊन पडलं आणि परत आता सध्या वातावरण परत पावसाचं वातावरण झालेलं आहे. मात्र दीपक, संपूर्ण मंडप भरलेला आहे, सभा होणारच असल्याचं आयोजकांनी सांगितलेलं आहे. आणि हे असताना अकोल्याच्या जवळच्या भागात म्हणजे बाळापूर असो, वाडेगाव असो, या भागात मोठ्या प्रमाणात गारपीट आणि पाऊस झाला, त्यामुळे ही सभा होणार की नाही अशी साशंकता होती. मात्र सभा होणारच आहे आणि Amit Shaha थोड्याच वेळात पुढच्या अर्ध्या तासात या ठिकाणी येतील असं भाजपच्या वतीने सांगण्यात आलं आहे. मंडप पूर्ण भरलेला आहे आणि कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे तोही मोठ्या प्रमाणात इथे पाहायला मिळतो आहे दीपक. आणि ही सभा भाजपच्या या मतदारसंघाच्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहे, त्यामुळे Amit Shaha आंची सभा आज इथं होणं फार भाजपसाठी महत्त्वाचं होतं आणि ती सभा होणार आहे. वातावरण जरी बदललं असलं तरी या वातावरणातही सभा होणार असल्याचं भाजपच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे दीपक.
त्यामुळे स्वाभाविकच वातावरण बदललेलं आहे. आता शहा आल्यानंतर राजकीय वातावरण देखील कसं बदलतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. उमेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. या सभेसंदर्भातले अपडेट जाणून घेत राहू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.